Hello friends, welcome back to my channel Vedanti's hobby and blog. आज मी बनवणार आहे मुळ्याची भाजी. खास टिफिनसाठी 5 मिनिटात झटपट होणारी ही भाजी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर लाईक सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मुळाच्या भाजीच्या 2 जुड्या घेतल्या आहेत. भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण भाजी चिरायला घेऊया. पहिला आपण मुळ्यांची सालं काढून घेऊया. अशा पद्धतीने पिलरच्या साहाय्याने मी सालं काढून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व मुळ्यांची सालं काढून घ्यायची आहे. आता आपले सर्व मुळे सोलून झालेले आहेत. आता आपण ते कापून घेऊया. मोठे मुळे असतील तर अशा प्रकारे 4 भाग करून पातळ कापून घ्यायचे आहेत. हे मुळे खूप छोटे आहेत त्यामुळे त्यांचे 2 भाग करून कापून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व मुळे मी 2 भाग करून कापून घेणार आहे. मुळे सर्व कट करून झाले आहे. आता भाजी चिरायला घेऊया. आपल्याला भाजी सुरीने बारीक चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व भाजी चिरून घेणार आहे. आता सर्व भाजी व मुळे स्वच्छ धुवून बारीक चिरून झाले आहेत. आता भाजीसाठी आपल्याला एक मोठा कांदा लागणार आहे. कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. आता आपला कांदा कापून झालेला आहे. आता हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मी इथे 4 तिखट मिरच्या व 2 साध्या मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊया. इथे मी 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा आहे आणि छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण फ्राय म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा नाही आहे. आता आपण त्यामध्ये चिमूटभर हिंग घालूया. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. हिंग आणि हळद छान मिक्स करून घ्यायची आहे. आता हिंग आणि हळद छान मिक्स झाली आहे. आता आपण त्यामध्ये पातळ कापून घेतलेला मुळा घालूया आणि मिक्स करून घेऊया. मुळा छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपला मुळा छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि छान मिक्स करूया. आता आपल्याला 2 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ घ्यायची आहे. 2 मिनिटं झाली आहेत, वाफ छान आली आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मुळ्याची भाजी घालूया.
सर्व भाजी घालून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ घ्यायची आहे. आता आपली सर्व भाजी घालून झाली आहे. आता 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आणि भाजी छान मिक्स करून घेऊया. परत झाकण ठेवून 5 मिनिटं भाजी कुक करून घेऊया. भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, त्यामुळे गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. 5 मिनिटांच्या आत भाजी कुक होते, त्यामुळे 2-3 मिनिटांनंतर भाजी झाकण काढून चेक करायची आहे, कारण भाजी भांड्याला चिकटू शकते किंवा करपू शकते. भाजी आपली छान कुक झाली आहे. आता आपण त्यामध्ये फ्रेश खोबरं घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. 2 मिनिटं झाकण न ठेवता भाजी कुक करायची आहे. आता आपली मुळ्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. मुळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत take care. Thank you for watching.